समर्थ सेवेकरी, नामसप्ताहाच्या पूर्वसंध्येला राज्यातून आणि देशातून आपण प्रतिनिधी म्हणून उपस्थित झाला. खरं तर पुढचा येणारा शनिवार हा नामसप्ताह असल्यामुळं
थोडा डाऊन करतो का?
आपणाला सर्वांना या ठिकाणी येणं अशक्य आहे. म्हणून सप्ताहाच्या पूर्वतयारी प्रित्यर्थ
मी घेऊ फोटो का?
आणि सप्ताहाला स्वामींचा आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून कोणी कालपासून कोणी सकाळपासून या पीठामध्ये हजारोच्या संख्येनं आपण उपस्थित झालात. आगामी कालामध्ये येणारा जो नवरात्र आहे तो दत्त नवरात्र तथा दत्त जयंती उत्सव, अखंड यज्ञ जप आणि नामसप्ताह आणि त्याच्या पूर्वतयारीला आपण सर्वजण आलेले आहात. राज्यामध्ये आणि देशामध्ये आणि जगामध्ये एकाच वेळी अखंड जप यज्ञ नामसप्ताह करण्याला सर्वांना एक नामी संधी आपणाला मिळालेली आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याची संधी उपलब्ध होणं ही परम भाग्याची बाब, ही सहज साध्य बाब नाही. अनेक हठयोगी लोक गिरनारला जातात, माउंट आबूला जातात, दत्तक्षेत्रांवर जातात, गाणगापूरसह पिठापूरसह कुरवपूर वाडीसह अन्यत्र जातात, परंतु त्या ठिकाणी देखील भगवंत त्यांची सेवा रुजू करेल का हा प्रश्न आहे. म्हणून आपणाला सुलभ पद्धतीत आणि सहजसाध्य पद्धतीत हठयोगाकडे न जाता आपणाला आपल्या ऐच्छिक कृतीनुसार बऱ्याच भाविकांना इच्छा आहे आपण गाणगापूरला जाऊन पारायण करावं, वाडीला जाऊन करावं, कुरवपूर पिठापूरला जाऊन किंवा त्र्यंबकेश्वरी करावं, हरकत नाही. ज्यांना ज्यांना स्वामी बोलवतील त्यांना त्यांना ती संधी मिळते, पण स्वामी मात्र बोलवत असतात, आपण गेलं पाहिजे.
आणि त्यानुसार आपण आगामी तारीख वीस ते सत्तावीस या काळात श्री गुरुचरित्र वाचन, मनन, पठन, चिंतन, स्मरण रोज होणारे यज्ञयाग, दैनिक होणारे नैमित्तिक याग आणि होणारे विशेष याग याचा देखील त्यात समावेश आपणाला विदित आहे, अंकात आलेला आहे. आदल्या दिवशी म्हणजे एकोणावीस तारखेला राज्यात, देशात आणि विदेशात ग्रामदेवता आणि त्यांचे सन्मान प्रतिनिधिक स्वरूपात केले जातात. त्या दिवशी आपण आपल्या गावात असणारी जी ग्रामदैवता आहे त्यांची यादी आपल्याजवळ आधीच तयार पाहिजे, कारण हे आपण एकदाच करतो वर्षातून. त्यानुसार आपणाला या नामसप्ताहाबद्दल त्याची पूर्वकल्पना, त्याची पूर्वतयारी आधीच काही दिवस करावी लागते. म्हणून ग्रामदै दैवतांचा सन्मान करणं करताना एक हार नारळ, थोडी खडी साखर किंवा मिठाई कुवतीनुसार ती अर्पण करून त्या दैवतांना विनंती करावी की संबंधित जी दैवत आहेत त्यांचं नाव घेऊन त्यांना सांगावं की तुमचा आशीर्वाद आमच्या गावात अखंड यज्ञ नामसप्ताह आयोजित केलेला आहे, त्या नामसप्ताहाला तुमचा आशीर्वाद पाठवून द्या. मागायचं काय असतं? आशीर्वाद मागायचा असतं. मराठी भाषा वागते तशी वागते. काही अनभिज्ञ लोक त्या दैवतांना निमंत्रण करतात, तुम्ही तिथे या म्हणून. आता ती दैवत तिथं येतील, आली तर परवडतील का तुम्हाला? मला वाटतं ती दैवत तिथं परवडणारी नाही. समजा काही सेंद्रिय दैवत असतील मग ती परवडतील का? म्हणून आपण सर्वजण सुज्ञ आहात. सुज्ञ भाषेतून सुज्ञ सेवेकऱ्यांनी सन्मान सुद्धा सुज्ञ पद्धतीत करावे आणि त्यांचा सन्मान करून त्यांचा आशीर्वाद मागून आपण आपलं कार्य सुरू करावं. आणि त्यानुसार आपण दुसऱ्या दिवशी तारीख वीस रोजी यज्ञभूमीत देवता स्थापन, स्थापित देवतेंचं हवन, हा उपक्रम आपण याज्ञिकी विभागाला विदित आहे. वीस ते सत्तावीस या काळामध्ये आपणाला नामसप्तामध्ये सर्वांना सहभाग घ्यायचा आहे. इथे सर्व निष्ठावान आणि प्रतिनिधी म्हणून आपण आलेला आहात. आपण या कार्याला खांदा लावणारे निष्ठावंत प्रतिनिधी आहात असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून दुसरी जबाबदारी आपलं, आपण स्वतः जर गुरुचरित्राला बसलात मग इतर बसणाऱ्यांची सोय सुविधा कोण करेल? म्हणून आपण हाही विचार करावा, इतरांना संधी देणं, इतरांकडून गुरुचरित्र वाचून घेणं, इतरांकडून प्रहरे असतील, अन्य सेवा असतील, या साऱ्या करून घेण्याची युक्ती, कुवत ही आपल्यात असायला पाहिजे. ही कामं आपण करणारे निष्ठावान सेवेकरी आहात, याला निष्ठावान सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण सर्वजण आहात. म्हणून आज आपण वेगळ्या पद्धतीनं तरुणांना पुढे करून त्यांची स्फूर्ती, ऊर्जा, आत्मविश्वास वाढेल अशा पद्धतीनं आपणाला या बाबींकडे, म्हणून आपणाला या सात दिवसामध्ये गणेश याग असेल, मनोबोध याग असेल, चंडी याग असेल, स्वामी याग असेल, सप्तशती याग असेल, असो तर अशा पद्धतीनं आपणाला या सात दिवसामध्ये या सर्व यागांची माहिती असावी.
सांग. हे बाय गुडघा अरे सांग ना.
याग तसे सोपेच आहेत.
अरे आता सांग, जाताना खाली वागा, तो येत जाईल ते बाय.
चौथी शिकलेल्या मुलांना सुद्धा स्वामी चरित्र वाचता येतं बघा,
ऐकत जाय.
सप्तशती वाचता येत. आपण या सप्ताहामध्ये भागवत वाचणार आहोत.
खा वाकून जा सांग ना. सांग जाय.
एकादशीच्या दिवशी दुपारच्या सत्रामध्ये विशेष याग आटोपले, महाप्रसाद झाला की आपला वेळ वाया घालवायचा नाही.
ओके, ब्राईटनेस.
आपण सात दिवसात सात वेगवेगळे ग्रंथांचं वाचन मनन करणार आहोत. त्यामध्ये स्वामी चरित्र तर आहेच, गुरुचरित्र आहेच, सप्तशती आहेच, त्यामध्ये मल्हारी सप्तशतीचा समावेश आहे, त्यामध्ये नवनाथ ग्रंथाचा समावेश आहे, भागवत ग्रंथाचा समावेश आहे. म्हणजे दुपारच्या सत्रामध्ये नैमित्तिक सत्र संपल्यानंतर आपणाला या सर्व ग्रंथांच्या परिचयाकडे वळण्याला एक नामी सुविधा, आणि ज्यांना अधिक वेळ आहे त्यांनी आपला हिंदू धर्मग्रंथाची पानं चाळावी.
तेजोनिधी ग्रंथाची पानं चाळावी, त्याचे काही महत्त्वाचे जे टॉपिक आहेत, आमचे व्यवहारे सरांसारखे जे हाडाचे शिक्षक आहेत त्यांच्याकडून या टॉपिकची माहिती घ्यावी. त्यांच्याकडून तेच एका मिनिटात देतील की ते जर टॉपिक सर्वांपर्यंत नव्या पिढ्यांपर्यंत पोचले किंवा गुरुगीता असेल तिचाही समावेश आहे, या सर्व ग्रंथांचं वाचन परिशीलन नव्या पिढ्यांपर्यंत जर आपण पोचवलं तर ज्ञानाची पानपोई सर्वांपर्यंत आपणाला पोचवतो आणि आपल्यातला जो अनभिज्ञपणा आहे तो त्यातून निघून जातो.
आणि खाली खाली डाऊन करायचं थोडा थोडा कॅमेरा. स्लो करताना डाऊन करत चालायचं. Down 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 down. आता डाऊन कर वाटलंस तर.
म्हणून आपणाला फावल्या वेळेत अत्यंत मुद्देसूद या बाबींकडे वळण्याला या कार्यानं एक संधी दिलेली आहे. त्या संधीचं आपण कृपया सोनं करा.